एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिन सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयात ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, मनपा आयुक्त, पोलीस महानिरीक्षक, पोलीस आयुक्त यांच्या अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अधिकारी, पोलीस कर्मचारी व आरोग्य अधिकारी यांना शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन कौतुक केले आहे.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आज अमरावती येथे भारतीय स्वातंत्र्य दिन यानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, अधिकारीगण यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. जिल्ह्याच्या येणाऱ्या काळातल्या नियोजनाच्या संदर्भामध्ये अनेक चांगल्या योजना या ठिकाणी घोषित करण्यात आलेल्या आहे. जिथपर्यंत शालेय शिक्षण विभागाचा विषय, तर आज आपण बघितलं असेल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सम सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये देशभक्तीपर गीतांवर कवायत हा कार्यक्रम अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साजरा झालेला आहे. मी पण आता हा कार्यक्रम झाल्याच्यानंतर एका शाळेमध्ये या उपक्रमाला शुभेच्छा देण्याच्यासाठी, भेट देण्याच्यासाठी जातो आहे.
सर, नेमकं नियोजन काय आहे प कवायत सामूहिक?
कवायत तसा हा काही नवीन प्रकार नाही. आपणही जेव्हा लहानपणी शाळेत होतो तर कवायत शिकवली जायचे. वेगवेगळ्या प्रकारचे हात त्या ठिकाणी आपण संपन्न करतो. या माध्यमातून एक संघटन विद्यार्थ्यांमध्ये होत आहे, देशभक्ती निर्माण होते आणि शारीरिक व्यायाम पण त्या माध्यमातून संपन्न होत असतो. मध्यंतरी थोडंसं हे प्रमाण कमी झालं होतं आणि म्हणून त्याला देशभक्तीपर गाण्यांचं जोड देऊन ही कवायत सर्व माध्यमांच्या सर्व शाळेंमध्ये संपन्न होते आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये दर शनिवारी आनंददायी जो शनिवार असतो त्या दिवशी ही कवायत प्रत्येक माध्यमाच्या शाळेमध्ये संपन्न होईल.